तर मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. तर मंडळी, मानिनी काव्याला म्हणते, काव्या तुझ्या ह्या सर्व एक्झाम झाल्या ना की मग तू फ्री होशील, तर तेव्हा तू आणि तुझ्या सर्व मित्रमैत्रिणींना आपल्या घरी बोलव, मस्त एन्जॉय करा. तेव्हा काव्या म्हणते, काकू मला पहिल्यापासून फक्त एक दोनच मित्र आहेत, एक अनिशा आणि दुसरा जी. असं म्हणताच काव्या बोलणं थांबवते. तर इकडे काव्या ही कॅफेमध्ये आलेले असते. तर तिथे जीवा हा गुलाबाचं फूल देत असताना सुनीता त्यांना पाहते. तर सुनीता मानिनीला कॉल करून म्हणते, मी म्हणत होते ना तुझ्या सुनेचं अफेअर चालू आहे, मी स्वतः माझ्या डोळ्याने आमच्याच कॅफेमध्ये पाहिलेलं आहे त्यांना. तर तेव्हा मानिनी म्हणते, आता पाहतेच तो मुलगा कोण आहे ते, त्याला चांगलाच चोप देते आता. तर मानिनी समोर येईल का जीवा आणि काव्याचं प्रेम प्रकरण, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.